एखाद्याला मंत्रीपद मिळालं नाही तर नाराजी होऊ शकते परंतु शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून काम करतो आम्ही जे झालेलो मंत्री आहोत त्यांची देखील जबाबदारी आहे जर कोणाची नाराजी असेल ती दूर करणं त्याच्यासाठी आम्ही काम करतोय आम्ही अनेक लोकांची चर्चा केलेली आहे आणि तानाजी सावंत साहेब असतील विजय शौतरी असतील हे आम्हाला ज्येष्ठ आहेत ते देखील मंत्री होते आणि त्यांना लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री मोदय बोलून घेतील त्यांची समृद्ध काढतील तर कुठेही जे तुमच्या मनामध्ये आहे कुठेही त्यांच्या मनामध्ये नसेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि जे आमचे बाकीचे आमदार आहेत ते देखील मंत्रिपदासाठी पात्रच आहेत परंतु शेवटी अकरा बारा मंत्री करत करत असताना नेत्याचा देखील निकष लागतो नेत्याचा देखील त्याच्यामध्ये दोष नसतो पण मी जर चांगलं काम केलं नाही काल कोणीतरी अडीच वर्षाचा क्रायटेरिया विचारला अडीच वर्ष कशाला जर मी चांगलं काम केलं नाही दोन महिन्यामध्ये केलं नाही तीन महिन्यामध्ये केलं नाही तर ज्या नेत्यांना आम्हाला मंत्रिपद दिलंय हे आमचे एकनाथ साहेब नेते आमचं मंत्रीपद देखील काढून घेऊ शकतात mm. ही देखील भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे त्याच्यामुळे आम्हाला देखील मंत्र्यांना जनतेला अभिप्रेत असं काम केलं पाहिजे आमच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे आणि महायुतीला न्याय दिला पाहिजे